ना.
हॅलो केतन, ते मृतात्म्यांचे फोटो काढलेत का?
हा. हा, सगळे सगळे काढून टाकले.
किती दिवस झाले?
अं, कमीत कमी पंधरा दिवस झाले. तुम्ही सांगितले दुसऱ्या दिवशी लगेच.
लगेच का?
लगेच लगेच.
बरं, कुठे ठेवले कुठे ठेवले ते, काय केलं त्याचं?
स- पाण्यात सोडून दिले.
सोडले ना?
हो.
बरं, रोज सांगितल्या पद्धतीने वास्तुशुद्धीकरण करताय ना?
हो, एकदम शुद्ध. म्हणजे तुम्ही सांगितलं गोमतरणी हे अं, जे गुलाब जल आणि फरशी बिरशी वगैरे पुसून सगळं ओके.
हां. ठीक आहे, तो रोज करायचा आणि सोमवारी पण तसं करून ठेवा अगोदर, ठीक आहे?
हा, आणि तुम्ही सांगितलं ते देवीला जाऊन या, त्याला गोड शिरा घेऊन जा. तो गोड शिरा नैवेद्य पण देऊन आलो.
हां. अरे वा वा, छान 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 छान.
हम्म.
कसं वाटतं आता वास्तूमध्ये?
भारी वाटतं आणि आता सोयरीक पण आली आहे.
<laughs>
जवळजवळ आता नव्वद नव्याण्णव टक्के फायनल होण्याच्या मार्गावर आहे.
अरे वा वा, छान छान.
म्हणून तुम्हाला म्हणलं या, म्हणजे आम्हाला पाहुणे आल्यानंतर कसं बसवायचं, काय करायचं.
मार्ग मोकळा झाला बऱ्याच प्रमाणामध्ये, आहे की नाही?
हा, म्हणून म्हणून मग मी तुम्हाला म्हणलो येऊन जा.
हम्म.
आपल्याला पाहुणे आल्यानंतर कसे बसवायचे, काय बसवायचे तुम्ही सांगता ना आम्हाला.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. हं?
तुम्हाला यायच्या आधी फरशी वगैरे सगळं पुसून ठेवू, काय अडचण नाही.
हा, वास्तुशुद्धीकरण.
कसे आम्ही रोजच पुसतो.
हा.
हम्म.
तर ज्या पद्धतीने वास्तुशुद्धीकरण सांगितलंय ना त्या पद्धतीने करून घ्या सोमवारी सुद्धा.
हम्म.
मग सोमवारी मग मी येऊन जाते, मग जागा वगैरे दाखवते कशा पद्धतीने काय करायचं ते, ठीक आहे?
हम्म. हम्म, हो चालेल.
पण सांगितलेल्या पद्धतीने नीट नियमांचं पालन करा बरं का.
हो, नियमाचं तेच चालू आहे. तुम्ही सांगितलं तेव्हा बसून आहे ना.
हां.
फरशी वगैरे पुस, गोमित्र, मीठ, हम्म, गुलाब जेल हे सगळी टाकून फ- फरशी वगैरे पुसून घेतो आम्ही.
हां. हां.
आणि रोज अ, क- हे जाळतो काय, धूप किंवा मग अ, कापूर.
कापूर, ओके.
हम्म, दोन्हीपैकी एक चालतं ना?
हो हो, चालेल. भीमसेन कापूर पण चालेल, तो नसेल तर साधा कापूर पण चालेल, पण वास्तू
नाही, आम्ही अ, धूप पण जाळतो, धूप.
धूप पण चालेल ना, काही प्रॉब्लेम.
हो. हम्म, दोन्ही पै दोन्हीपैकी एक, दोन्ही जे असेल ते जाळतो आम्ही.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल.
हम्म. हम्म.
Okay okay.
तुम्हाला सोमवारी फोन केल्यानंतर मी तुम्हाला न्यायला येईन वाटलंच तर आपल्या दर्ग्यापासून आहे ना, थोडंसं पुढं घरी.
हां. बरं, ठीक आहे, चालेल. सोमवारी सकाळी मला फोन करा.
हो चालेल. हो, नऊ वाजता फोन करतो तुम्हाला.
ठीक आहे, चालेल चालेल.
हो चालेल.
ओके ओके, हां, बाय.
हं.